श्रीमश्री वासुदेवानंद सरस्वती विरचित श्री दत्त माहात्म्य अध्याय एकोणतीसावा. अध्यायाला सुरुवात करूयात. गुरुवारी शिष्याला सांगू लागले. ती माता मदालसा अशा प्रकारे त्या बालकाला बोध करीत असे. दासींकडून राजाला पुत्र जन्माची वार्ता कळाली. राजाने पुत्र जन्माचा मोठा उत्सव केला. ब्राह्मणांना बोलाविले. त्यांनी बाळाचे जातक पाहून उत्तम लक्षण आहेत असे सांगितले. राजाने मुलाचे जातकर्म केले, भरपूर दानधर्म केला आणि मुलाचे नाव विक्रांत वर्म असे ठेवले. ते नाव ठेवले म्हणून सर्वांना आनंद झाला, पण मदालसा मात्र हसली. राजाला खेद वाटला. आपण हिला न विचारता नाव ठेवले म्हणून ती हसली असे त्याला वाटले. लोकांच्या देखत तिला कारण विचारावे तर लोक आपल्याला हसतील असा विचार करून राजा काहीच बोलला नाही. तो पुत्र हळूहळू मोठा होऊ लागला. त्याला समजूत येऊ लागली, पण बाह्यतः तो बावळट दिसत असे. अंतरंगात ज्ञानी असूनही जडमूढ आहे असे वाटते. हे पाहून राजा चिंता करू लागला. असं कसं काय झाले? माझी प्रिय पतिव्रता पत्नी शीलवती आणि धार्मिक आहे, मीही धार्मिक आहे आणि असे असूनही माझा मुलगा मूर्ख कसा? अशा प्रकारे तो पिता शोक करीत होता. परंतु आपला मुलगा खरा ज्ञानी आहे हे कळत असूनही तेवढा विवेक त्याला नव्हता. पुत्र आत्मनिष्ठ होता, ब्रह्मवेत्यांमध्ये वरिष्ठ होता. त्याला प्रवृत्ती मार्गाकडे कोण वळवील? लहानपणापासून आईने त्याला बोध करून आत्मज्ञानी केले, तेव्हा त्याने प्रवृत्तीच सोडून दिली. याची आश्चर्य किंवा कल्पना राजाला आली नाही. नुसती कृपादृष्टी टाकून साधू एखाद्याचे अज्ञान दूर करतात आणि मग साक्षात मातेने प्रत्यक्ष सहवासात असलेल्या मुलाला आत्मज्ञानी केले, यात नवल ते काय? सुदैवाने मदालसा पुन्हा गर्भवती राहिली. तिला दुसराही मुलगाच झाला. राजाला आनंद झाला. राजाने त्याचे नाव सुबाहू असे ठेवले. तेव्हा सुद्धा मदालसा हसली. राजाला खेद वाटला आणि तो उठून गेला. त्या नवजात पुत्राला आई कानामध्ये सांगू लागली, अरे हे जे शरीर आहे ते हाडांच्या खांबावर उभे आहे, जागोजागी नसांनी बांधले आहे, मांसाने लिंपलेले आहे आणि रक्ताने माखले आहे. कावळे कुत्रे येऊन मांसाचे लचके तोडतील म्हणून ईश्वराने जे त्वचा आवरण घालून झाकून ठेवले आहे. ज्याच्या आत मलमूत्र आहे ते पवित्र कसे असेल? ते पूर्णपणे अपवित्रच आहे. याचा मी तूपणा तू धरू नकोस, व्यर्थ मोहात पडू नकोस. देह म्हणजे तू नव्हेस आणि देह तुझाही नव्हे, तुला तो संलग्न आहे म्हणून तू फसू नकोस. देह, इंद्रिय, मन, प्राण, बुद्धी, अहंकार या सर्वांना आत्मा असे कोण म्हणेल? याचा जरा विचार करून पहा. जो ज्या पदार्थाला पाहतो तो त्या पदार्थाहून वेगळा असतो. तेव्हा यांचा द्रष्टा असा जो तू आहेस तो आत्मा आहेस, परमज्योती स्वरूप आहेस. अरे तू जन्माला आलेलाच नाहीस तर तू कसा मरशील?
तुझ्या ठाई विकार नाहीत, मग तुला वर्ण आणि आश्रम यांची उपाधी कशा काय लागतील? तू माता नाहीस, पिता नाहीस, तू आनंद रूप आहेस आणि तुला कांता तरी कशाला हवी याचा निर्धार आता तू कर. तू सर्व देवांना पूज्य आहेस, तुला अपार सुख आहेत, तुला राज्य कशाला हवे? सर्वांनी तुझीच पूजा करावी असं तू आहेस. तू एकटा एकच आहेस, तू आत्मा. तुला पुत्रही काय करायचे? ते तुला काय सुख देणार? तू हा सुविचार स्वीकारलास तर तुला कोणताही आचारधर्म नाही. तू परात्पर आहेस हेच नित्य मनात बागव. मदालसेने याप्रमाणे आपल्या दुसऱ्या पुत्रालाही उपदेश केला आणि तोही निष्क्रियतेने ओंडक्यासारखा पडून राहिला. त्याला पाहून हाही मुलगा मूर्ख झाला अशा विचाराने राजा अहोरात्र मनात झुरत असे. दैवयोगाने मदालसेला तिसरा पुत्र झाला. राजा तेथे आला आणि ज्योतिषांना म्हणाला, हा पुत्र तरी राज्याला योग्य होईल का? याची ग्रहगती काय आहे? त्यावरती ज्योतिषी म्हणाले, हा चतुर होईल, फार बुद्धिमान होईल. सामान्य लोकांना याच्या बुद्धीचा पार लागणार नाही. याला अपार दीर्घायुष्य आहे, पण कुंडलीत ग्रह मात्र उंचीचे नाहीत. राजा म्हणाला, पुरे पुरे, एवढा योग असला तरी पुरे. राजाच्या कुळात उपजल्यावर आणि बुद्धिमत्ता आणि आयुष्य असतील तर साम्राज्य सहज हाती येईल असं म्हणून राजाने त्याचे जातकर्म केले आणि त्याचे नाव शत्रुमर्दनही ठेवले. आपल्या पत्नीला विचारून मुलाचे नाव ठेवावे असं त्याने ठरवले होते, पण तो विसरूनच गेला. मदालसा यावेळीही हसली. राजाला मनात फार विचित्र वाटले. तो मनाशी म्हणाला, ही मदालसा दर खेपेला हसते, आता पुढे पुन्हा पुत्र झाला तर मी त्याचे नाव ठेवणारच नाही. आणि असा निश्चय करून राजा आपल्या नित्यकर्माला लागला. या पुत्राला जवळ घेऊन क्षणोक्षणी माता त्याच्या कानात म्हणे, तू कोठून आलास? तू कोणाचा कोण? का रडतोयस? तुला मोह कुणी पाडला? याचा जरा विचार कर. जर तू पूर्वी नव्हतास आणि आताच नवीन उत्पन्न झालेला असतास तर माझे स्तन चोखून तू दूध कसं पितोस? हे शिक्षण तुला कोणी दिले ते सांग. पूर्वीच्या संस्कारामुळेच तर तू ह्या सर्व क्रिया करीत आहेस. पूर्वार्जित कर्माने तुला हा देह मिळाला नाही, ऐहिक कर्माने हा रचला गेला आहे. हा तुझ्या वाचून वेगळा आहे. याविषयी जर तू अहंता आणि ममता धरलीस आणि त्रिविध कर्म केलीस तर तुला चौऱ्याऐंशी लक्ष फेरे घालावे लागतील. तो नेहमी असा निर्धार कर की जो साक्षी, निर्विकार, परात्पर, अजन्मा आत्मा आहे तोच मी आहे. सर्व भूते माझ्या ठाई आहेत, मी सर्व भूतांच्या ठाई आहे असे ध्यान नित्य कर आणि द्वैतभाव सोडून दे. आपले आत्मरूप विसरून जा. क्रोध, लोभ यांचा आदर करून जो विषयासक्त होऊन राहतो तो आत्मघातकीच होय. काम, क्रोध आणि लोभ हे चोर आहेत, ती नरकाची द्वारे आहेत. त्यांना वश झालास तर घोर दुर्धर यातना भोगशील. विषय हे मृगजळाप्रमाणे भ्रामक आहेत, त्यांची गोष्ट करू नकोस. त्यांचे चिंतन केलेस तर ते तुझ्या शरीरात पसरतील.
आता तू स्वरूपामध्येच दृष्टी एकाग्र करण्याचे व्रत धर. या व्रताचा भंग झाला तर तुला खूप कष्ट भोगावे लागतील. असे पहा, नारी नावाचं हे लोकात एक नरक आहे. तो दुःखाला कारणीभूत होतो. तिकडे तू पाहू नको. लाकडाची बाहुली असो किंवा स्त्रीचे चित्र काढलेले असो, ते पाहूनही पुरुषाला मोह होतोच. म्हणून तू ती पाहू नकोस. लाकडाची बाहुली पाहून हत्तीलाही बंधन पडते, मग जिवंत स्त्री पाहून अधपाताला जाशील यात काय संशय. तांबे, रुपे आणि सोने ही नावे ज्याला लोक देतात ती लाल, पांढरी आणि पिवळी मातीच असते. धनदृष्टीने ती जरी हाती घेतलीस तरी तुला दुर्गती चिकटेल. म्हणून तू असे व्रत धर, काहीही न मागता जे मिळेल तेच खा. जमिनीच्या शय्येवरती पडून राहा. दिशांचे वस्त्र पांघरून घे. सर्व भूते ज्या बाबतीत लक्ष देत नाहीत, जणू तेथे ती झोपलेली असतात, त्या बाबतीत तू जागरूक राहा. आणि ज्या बाबतीत भूते सतर्क असतात, जागरूक असतात, त्या बाबतीत तू लक्ष देऊ नकोस. अशा प्रकारे त्या मातेने आपल्या मुलाला शहाणे केले. तो मुलगाही ज्ञानी झाला. त्याने सर्व संग सोडले आणि तो जड आणि मूढ असा जमिनीवरती पडून राहू लागला. त्याने जगाला मृगजळाप्रमाणे भ्रामक मानले. तो निसंग राहिला. त्याच्या अंतरंग दृष्टीमुळे त्याचे ज्ञान अखंड राहिले. राणीला पुन्हा दिवस गेले. तिने चौथ्या पुत्राला जन्म दिला. त्यावेळी पाच ग्रह उच्चस्थानी होते. ज्योतिषांनी राजाला सांगितले, यावेळी चिंता करू नका, मुलाच्या पत्रिकेत पाच ग्रह उच्चस्थानी आहेत. तुम्हाला आतापर्यंत मुलगे झाले तेव्हा असे उच्चीचे ग्रह आले नव्हते. हा मुलगा भाग्यशाली होईल, विख्यात राजा होईल हे नक्की जाणा. त्यावेळी शुभशकून झाले. राजाला मात्र आनंद झाला. त्याने मुलाचे बारसे करून लोकांना अपार धन वाटले. त्यावेळी राजा पत्नीला म्हणाला, मी मुलांची नावं ठेवली तेव्हा तू का बरं हसलीस? आता तूच सांग, या मुलाचे नाव काय ठेवू? त्यावरती मदालसा हळूच हसून म्हणाले, मी का हसले त्याचे कारण सांगते, आपण लक्ष देऊन ऐका. क्रांती म्हणजे गती. गती ही नेहमी द्वैतात घडते आणि आत्मा तर सर्वत्र व्याप्त आहे. ते कोठून येईल आणि कोठे जाईल? आत्म्याला गती नसूनही तुम्ही पहिल्या मुलाचे नाव विक्रांत ठेवले म्हणून मी हसले. बरे, आत्म्याला अंश नाहीत, अवयव नाहीत, आकार नाही, मग बाहू कसे असतील? तरी तुम्ही सुबाहू असे नाव मुलाला का ठेवलेत? मुळात आत्मा एकटा आहे, त्यात स्वगत भेद नाही, म्हणून सुबाहू हे नाव अर्थशून्य झाले. आत्मा एकच असल्यामुळे स्वजाती आणि विजाती असा भेदच नाही. मग त्या आत्म्याला शत्रू कोठून आणि कसे येतील? तुम्ही म्हणाल काम, क्रोध वगैरे अंतरंगातले वैरी आत्म्याला असतात, तरी सांगते ते ऐका. काम इत्यादी विकार बुद्धीत असतात आणि आत्मा बुद्धीपलीकडील आहे, म्हणून त्याला शत्रू नाहीत. ज्याला शत्रू नाहीत त्याला शत्रुजीत म्हणजे हास्यास्पद आहे, म्हणून मला ते खोटे आणि असत्य वाटते.
प्रियेचे असे वचन ऐकून राजा रागावला. तेव्हा त्याची प्रिया त्याला म्हणाली, अहो, जो आसनावरूनच उठून जात नाही तो दिगंतात जाऊन विक्रांत हे नाव सार्थ कसं करील? जर बाहुबलाने आपल्या मुलाला कोणी जिंकले तर त्याला सुबाहू हे नाव शोभले असते, पण हा मुलगाही तसा नाही. अहो, अंगावर माशा बसल्या तरी तो त्यांचे निवारण करीत नाही, त्याला शत्रुजीत हे नाव कसे लागू पडेल? याचा विचार मनात येऊन मी हसले. त्यांचे भविष्य जाणून मला तात्काळ हसू आले. ते ऐकून राजा म्हणाला, तू भविष्य जाणतेस म्हणून जर हसलीस तर आता या मुलाला अर्थपूर्ण असे नाव तूच दे. मदालसा राजाला म्हणाले, देहाला जर व्यवहाराप्रमाणे नाव द्यायचे झाले तर याला अलर्क हे नाव द्या. जो कुत्रा पिसाळतो त्याला अलर्क म्हणतात, म्हणून हा विषय भोगांमध्ये स्वैर पिसाळले म्हणून अलर्क हे नाव योग्य आहे. अल म्हणजे भूषण आणि याला पुढे विरक्ती होईल आणि हा ज्ञानाने भूषित होईल म्हणून अलर्क हे नाव याला द्यावे. ते ऐकून राजाने मुलाचे नाव अलर्क ठेवले आणि ब्राह्मणांना दान दिले. आपली तीन मुले पाहून राजा दुःख करीत असे. त्याने अनेक उपाय केले पण मुलगे सुधारले नाहीत. हे पुत्र वेडे झाले, हे कोणते वाईट नशीब पुढे आले, आता पुढे वंश कसा चालणार? अशा प्रकारे तो अज्ञानाने रडत असे. एखाद्या कुळात एक मनुष्य ब्रह्मनिष्ठ झाला तर तो कुळातील सर्वांना ब्रह्मलोक प्राप्त करून देतो, हे सामान्य लोक जाणत नाहीत. आपल्याला साधू म्हणावे म्हणून भोंदू लोक साधूंच्या सर्व खानाखुणा ओळखून तशा धारण करतात, पण राजाला हे माहीत नव्हते. तो दुःख करी. एकदा त्यांनी पाहिले, विक्रांत घाणीत लोळत होता. त्याला वाटले, काय रे याचे दैव, राजकुळात जन्म घेतल्यावर चांगले भोग भोगावेत तरच जीवनाचे सार्थक झाले असे म्हणावे, नाहीतर जन्म व्यर्थ. पित्याचे बोलणे ऐकून मुलगा हसू लागला. राजा ते पाहून त्याला म्हणाला, अरे हा समजून उमजून हसतो आहे. मग त्याला उचलून राजा म्हणाला, अरे तू वेडा होऊन का लोळतोयस? समजून उमजून वेड कशाला घ्यावे? विद्या शिक, राज्य कर, लग्न कर, अनेक सुखांचा भोग घे आणि मोक्षासाठी यज्ञ कर. असे केलेस तर तू धन्य होशील, श्रेष्ठ होशील, लोकमान्य होशील, अन्य लोकांचे रक्षण कर. पित्याचं वचन ऐकून विक्रांत हसून म्हणाला, माझ्या आईजवळ मी सर्व काही शिकलो. निवृत्ती नावाच्या स्त्रीशी मी लग्न केले. आत्मराज्यावर माझा राज्याभिषेक झाला. आता मला इतर काहीच आवडत नाही. जे करायचे ते केले, मिळवायचे ते मिळाले. तिघे भाऊ भले झाले. चौथा याच मार्गाला लागला. हे त्याचे वाक्य राजाला मुळीच आवडले नाही. साध्वीचे आचरण कुलटास्त्रीला आवडत नाही. राजा रागावून राणीला म्हणाला, तू मुलांना मूर्खपणाने खोटा उपदेश का केलास? तू खरोखर वंशनाशाचा आरंभ केला आहेस. हा खरा प्रवृत्ती मार्ग देवांना, पितरांना आणि मानवांना सुख देतो, पण तू सांगितलेला दुसरा मार्ग फार क्लेश देणार आहे. राज्य, हत्ती, घोडे, स्त्री, धन, सुख भोगण्याची शक्ती ही खरी देवाची देणगी. ज्या भाग्यवंताला मिळेल त्याने ते सर्व भोगावे.
अन्य ज्याच्याजवळ ही सामुग्री नाही तो कमनशिबी. देवांचा तो द्रोह करतो. त्याच्यासाठीच निवृत्ती मार्ग निर्मिला आहे. जर माणसाने निवृत्ती घेतली तर त्याला आमच्याच दाराशी यावे लागेल. मग हे घरदार सोडून दूर कशाला दूर जायचे? तुझ्या उपदेशाने कल्याण कसे होईल? धर्माचा लोप होईल आणि लोक अधोगतीला जातील. जे पित्र पितृलोकात गेले आहेत किंवा पशुयोनीत गेले आहेत किंवा भूतप्रेत झाले आहेत ते पिंडदानाअभावी भुकेने त्रस्त होतील. पापी असोत किंवा पुण्यवंत असोत, श्राद्धाच्या अन्नाने ते तृप्त होतात. हे ब्रह्मदेवाने योजना आखून दिली आहे, ती तुला माहीत नाही? माणसं, पितर, देव, भूत, प्रेते, कीटक इत्यादी जीव गृहस्थांच्या आधारावरच जीव वाचवतात हे निश्चित आहे. हा सनातन धर्म नारायणानेच खरा मानला आहे, त्याला कोण दोष देईल? अगं मूर्खे, मुलाशिवाय परलोक प्राप्त होत नाही हे वेदवचन आहे. हे ऐकले नसलेस तर ऐक. हा एक मुलगा तरी तरू दे. तू तीन मुलांना बिघडविलेस, त्यांना दुःखच प्राप्त होणार. अजून तरी ऐक, हा अलर्क भ्रष्ट होऊ नये. आणि श्रोतो, याबरोबरच श्रीमद श्री वासुदेवानंद सरस्वती विरचित श्री दत्त माहात्म्य या ग्रंथातील हा एकोणतीसावा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. उर्वरित कथाभाग पुढील तिसाव्या अध्यायात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. shri gurudev datta.